रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
निवडणुकीत माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना उत्तमराव जानकर यांनी पाठिंबा देत मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि आता विधानसभेला उत्तम जानकर यांना निवडून आणण्यासाठी भाषणे ठोकली जातात, परंतु मोहिते पाटील यांचे असणारे निकटवर्तीय कार्यकर्ते यांच्याकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तमराव जानकर यांना सतत ट्रोल केले जात असल्याने उत्तमराव जानकर यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. तसेच काही कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की ट्रोल करणारे दुसरे तिसरे कोण नसून धैर्यशील मोहिते पाटील यांचे जवळील लोक आहेत, तरी मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांना उत्तम जानकर यांना ट्रोल करू नये असे का सांगितले जात नाही? यामध्ये मोहिते पाटलांचा कुटील डाव तर नाही ना? आता उत्तम जानकर यांनी सहकार्य केले, आता मोहिते पाटील यांनी वेळ आली तर पळ काढतात का, असा प्रश्न जानकर यांच्या कार्यकर्त्यांमधून केला जातो. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या माळशिरस मतदारसंघातून उत्तमराव जानकर यांच्या उमेदवारीबाबत जयंत पाटील यांनी पाठिंबा दर्शवला आहे. तसेच जयंत पाटील यांच्या शब्दावर बोट ठेवत धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की माळशिरसबाबत कुणीही शंका घेण्याचे कारण नाही. बाळदादांनी शब्द दिला म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, परंतु हेच शब्द धैर्यशील मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांना सांगितले तर उत्तम जानकर यांचे नाराज झालेले कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण होईल.